सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज शुक्रवार, संकष्टी चतुर्थी आहे, त्यासाठी स्पेशल आपण उपवासाची रेसिपी करत आहोत, उपवासाचे कटलेट. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. हे आहे शेंगादाण्याचं पीठ, हे आहे भगरीचं पीठ, तिखट आहे, हे उकडलेले बटाटे, जिरा आहे आणि शेंगादाण्याचं कूट आणि चवीपुरतं आपण मीठ घेणार आहोत. आता सगळ्या आपल्याला आधी बटाटे स्मॅश करून घ्यायचे, उकडलेले बटाटे आहेत ते, आणि नंतर हे दोन्ही पीठ एकत्र करून ह्याला छान सगळं एकत्र करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मग पुढची रेसिपी मी तुम्हाला कळवतो. बघत राहा उपवास स्पेशल रेसिपी, उपवासाचे कटलेट. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. सगळं मी ते पीठ आता सगळं एकत्र करून त्याला छान आता भिजवलेलं आहे, त्याचा आपण गोळा करून घेतलेला आहे. आता याचे बारीक बारीक आपल्याला असे कटलेट करून घ्यायचे, असे प्लेट छोटे छोटे गोल गोल, आणि चांगल्या तुपावर आपल्याला या पॅनमध्ये त्याला शेकायचे आहेत. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी उपवासाचे कटलेट. आता हे मी थोडंसं साजूक तूप या पॅनवर लावून घेतो, म्हणजे याच्यावर आपल्याला कटलेट लावायला सोपे जाते. बघत राहा Aku's Kitchen. स्वस्त खा आणि मस्त राहा. मी तूप जे लावलं होतं पॅनला ते मी गॅसवर थोडंसं तापायला ठेवलेलं आहे. बघा आपलं तूप आता वितळले, आपण त्याला सगळीकडं छान पसरून घेऊया आणि त्याच्यावर आपण आता कटलेट लावून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. आजची उपवासाची रेसिपी उपवासाचे कटलेट. आपण आता कटलेट त्याच्यावर लावून घेऊया. मी ह्यानेच पसरवतो बारीक बारीक, जास्त मोठं काही करणार नाही आहे मी, म्हणजे आपल्याला शेकायला छान होईल. बघत राहा Aku's Kitchen. बघा मी 4 कटलेट या पॅनमध्ये आता लावून घेतलेत. खाली त्याच्यात तूप आहे, वरती पण आपण थोडं थोडं तूप टाकून घेऊ आणि मग पॅनला आपण गॅसवर ठेवून देऊ. अगदी थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही. बघत राहा Aku's Kitchen. आजची उपवास स्पेशल रेसिपी उपवासाचे कटलेट. बघताय आपण आता मंद आचेवर मी गॅसवर आपला पॅन ठेवलेला आहे. आता ह्याला मी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे.
बघा, आपले कटलेट एका साईडने छान भाजले गेलेले आहेत. आता आपण त्यांना त्यांची बाजू आपण उलटून टाकू, म्हणजे दुसऱ्या साईडने त्याला भाजून घेऊया. वा, छान. आपण आता चारही कटलेटची बाजू पलटून घेतलेली आहे. आता परत त्याला 5 मिनटं झाकून ठेवूया. बघत राहा Aku's Kitchen. वा, बघा फायनली आपले कटलेट रेडी टू it. याला आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. फायनली फ्रेंड्स, आपले उपवासाचे cutlet recipe ready to eat. बघा, एकदा जरूर तुम्ही ट्राय करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या गरमागरम कटलेटचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. याला दही किंवा साजूक तुपासोबत याचा आस्वाद घ्यायचा आहे आपल्याला. नक्की या. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you very much.